नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट रघुनाथ कदम माझ्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो.
शिवसेना म्हणजे 80% सामाजिक काम आणि 20% राजकारण.
आपला प्रभाग क्रमांक 36 मधून मशाल या चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे.
त्यांना एका निम्म्या रात्री फोन केला, ते वडिलांच्या अटॅकसाठी भारतीय हॉस्पिटलवर निम्म्या रात्री येऊन थांबलेले. रात्रभर आमच्या संघ काढलेली त्यांनी.
म्हणून जसं आईचं आतड मुलासाठी कळवळतं, तसंच माझं आतड त्यांच्यासाठी कळवळतंय. तर आपण सगळ्यांनी मत आपल्या भावांनाच द्यायचं.
तो साधारण माणूस आहे, 35 वर्ष झाले झटतोय आपण, पक्षनिष्ठा आहे आपण.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माझं चिन्ह आहे मशाल. त्या मशालाच्या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करायचंय आणि बहुमतात मला विजय करायचा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट रघुनाथ कदम माझ्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 36 सहकारनगर पद्मावती या विभागामध्ये आणि आज आपण मुलाखत घेणार आहोत प्रभाग क्रमांक 36 मधील उमेदवार अर्जुन रामचंद्र जानगवळी यांची. गेल्या एक 30-40 वर्षापासून ते ह्या प्रभागामध्ये सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहेत आणि आपण त्यांचा एक सामाजिक कार्याचा आलेख त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर भाऊ, सर्वप्रथम मी आपले स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. भाऊ, मला आपल्याबद्दल थोडी माहिती सांगा.
मी अर्जुन जानगवळी, प्रभाग क्रमांक 36 क गटातून निवडणूक लढवतोय. शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मला उमेदवारी देण्यात आलेली आणि माझं खून आहे मशाल. या मशालाच्या चिन्हावर मी निवडणूक लढवतोय आणि मी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि फार चांगला रिस्पॉन्स आहे. या परिसरात साधारण 80,000च्या पूर्ण हा प्रभाग आहे. गजानन महाराज पंचमी हत्ती, शाहू कॉलेज रस्ता, सहकारनगर, तसंच सहकारनगरवरून तळजाई पठार हा सगळा मधला जो पट्टा आहे आणि पंचमी हट्टी तर शंकर बाबा महाराज मठ आणि तिथून कुठून सिग्नल पासून उजवीकडे रस्ता वळवलाय तीन हत्ती चौकापर्यंत हा आता आपला प्रभाग आहे. या प्रभागात मी अनेक वर्ष, 30-40 वर्ष झाले सामाजिक काम करतोय, धार्मिक काम करतोय. गणेश उत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून, आर्मेश्वर मित्र मंडळ गवळीवाडा ट्रस्ट या मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्ष झाले मी काम करतोय. अनेक पुरस्कार आपल्या मंडळाला मिळाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट सलग 5 वेळा आपण प्रथम पारितोषिक घेतलं. प्रत्येक वर्षी मी सामुदायिक विवाह सोहळा घेतो. प्रत्येक वर्षी 40-50 जोडप्याचं लग्न लावतो मोफत, ते सुद्धा समोरच्या आमच्या सिद्धी हायस्कूल ग्राउंडवर. आणि राजेशाही थाटात लग्न लावतो. सकाळी साखरपुडा, सकाळी जेवण, संध्याकाळी जेवण, मोठं जेवण आणि वराडी लोकांना दिवसभर सांभाळणे, हे असं आमचं मंडळाच्या माध्यमातून मी काम करत आलो. सामाजिक काम अनेक वर्ष मी करत आलो. राजकीय क्षेत्रात जसं मला कळतंय, शिवसेना बाळासाहेब ठाकरे आमच्याकडं तेव्हा काय गाड्या वगैरे काही सुविधा नव्हती. सायकलवर, तरी सायकल नसली तर आज साहेबांची सभा आहे अख्ख्या ठिकाणी पाय पाय जायचो आम्ही.
आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही प्रभागामध्ये, मला सांगा की तुम्ही किती वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहात?
40 वर्ष.
मागच्या 40 वर्षापासून. म्हणजे आज तुम्ही वयाचं 60 क्रॉस केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कळतंय असं तुम्ही एक जुने हाडाचे शिवसैनिक आहात.
60 क्रॉस केलं.
ओके. आणि मला खूप अतिशय आनंद झाला की भाऊंनी आता सांगितलं की ते स्वखर्चाने इथे एक सामुदायिक विवाह सोहळा पार पाडतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वराड्यांना सांभाळण्यापासून वधूवरांच्या म्हणजे सर्व विधीपर्यंत हा सगळा कार्यक्रम भाऊ स्वतः जातीने तिथं उपस्थित राहून सगळा पार पाडतात. हे अतिशय चांगलं एक सामाजिक कार्य आहे. भाऊ, मला थोडंसं तुमच्या सामाजिक कार्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. अजून तुम्ही समाजोपयोगी कामं कुठली कुठली कामं तुम्ही केलेली आहेत?
भरपूर साहेब काम. आता मी राहतो त्या वस्तीमध्ये 92ला पुणे शहरातली स्वच्छता अभियान अच्युतराव पटवर्धन म्हणून अशी एक स्पर्धा होती पुणे शहरात.
पुणे शहरामध्ये. हा.
हा, पुणे शहरात एवढा सलम भाग आहे, म्हणजे सलम मध्ये राहतो. तर अख्ख्या पुणे शहरातून प्रथम पारितोषिक आपण मिळवलं.
वा वा,
त्यानंतर पहिलं द्वितीय मिळालं, नंतर फर्स्ट मिळवलं आणि 3 लाख रुपये आणि 2 लाख रुपये आणि त्या पैशाचे विकास कामं मी करून घेतली वस्ती.
खूप छान.
आणि असं कुणाच्या दुःख सुख, कोण गेला आला, कुणाला सोयी टोचली तर माझं एक कुटुंब म्हणून सामाजिक काम मी करतो. कुणी फोन करू द्या, आता तर मोबाईलची सोय झाली, कोणी सोय निरोप मिळाला, अशा घटना झाल्या की तिथं लगेच हजर.
बरोबर, अगदी अगदी बरोबर. सोयी नव्हत्या. हा.
अशा परिस्थितीत आम्ही काम केलेले अनेक काम आहे साहेब, सांगा तेवढं थोडे.
आता जो प्रभाग रचना झालेला आहे, पूर्वी वॉर्ड पद्धतीने इलेक्शन्स व्हायच्या, परंतु आता सलग प्रभाग पद्धतीने इलेक्शन्स होतात. तर भाऊ, मला असं विचारायचं होतं की प्रभाग वाढल्यामुळे तुम्हाला मतांचा किती फायदा होणार आहे आता?
कसं आहे साहेब माहिती, आता माझा कसं सगळा सामाजिक काम असल्यामुळं सगळीकडे मला ओळखतात, लोकांचं मी काम करतो, सगळ्या अडचणी मला बोलवतात आणि सत्ता नसताना सुद्धा लोकांचे मी काम करतो.
अगदी ओळखतात, काम केले,
त्या अधिकाऱ्यांना सारखं मागा लागून कर रे बाबा ते, कर रे बाबा ते, लोक करतात, आपल्या शब्दाला मान देतात. पण एक नगरसेवक झाल्यानंतर ते वेगळंच असतं.
अगदी बरोबर,
एक फोन केला की लगेच अधिकारी धावून येतो.
अगदी
तसं आम्हाला जरा चक्रा मारावं लागतं. त्याच्याकरता मला निवडणूक लढवायची.
अगदी.
मला निवडणुकीचा तसं काय फारसा इंटरेस्ट नव्हता, पण जेव्हा अडचणी यायला लागल्या ना तेव्हा वाटायला लागलं की आपण निवडून येऊन नगरसेवक म्हणून लोकांचं काम करत आणि चांगल्या पद्धतीने काम, चांगले टेंडर काढता येईल, लोकांच्या सुख सुविधा आम्हाला देता येईल वस्ती वाड्या वस्तीतून.
भाऊ, मला एक असंच एक प्रश्न विचारायचा तुम्हाला की आता अजून प्रभागामध्ये काय समस्या आहेत, म्हणजे अजून कोणती कामं बाकी आहेत असं आपल्याला वाटतं?
भरपूर साहेब काम, भरपूर काम, भरपूर काम आहे. हे सगळं वरवर केलं जातं काम, पूर्ण काम कोणीच करत नाही. नुसतं येतात, बघतात, टेंडर काढतात, करतो आज करतो उद्या करतो काम, अशी परिस्थिती आहे साहेब.
तुम्ही आता नगरसेवक झाल्यानंतर तुमच्या प्रभागाला नव्यानं कोणत्या कोणत्या योजना देऊ शकाल अजून?
पुढे माझी पहिली योजना साहेब, आमच्या परिसरात म्हणजे प्रभागामध्ये हे मुलं शिकलेले आता आहेत, त्यांना अभ्यास करण्याकरता जागा नाही, जागा नाही.
बर, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
आणि काय होतं, वाड्या वस्तीत ते काय राहतात त्यांना अभ्यास करता येत नाही. घरातले छोट्या छोट्या घर, भल्या छोट्या, आणि उच्च शिक्षण घ्यायचं म्हणलं त्याला निवांतपणा पाहिजे, एक अभ्यासिका म्हणून इथं पाहिजे.
निवांतपणा पाहिजे. वा वा, हा खूप खूप चांगला पर्याय आहे.
या प्रभागात ती अडचण आहे.
अगदी.
ट्रॉफिकचा प्रश्न आहेच.
हम्म.
आमच्या इथं नाला आहे
हम्म.
आंबेलवाडा, माझं महापूर आला, पूर आला होता, 8-9 माणसं मेली, जनावरे मेली आणि हलगर्जीपणा
हम्म. अगदी. हम्म.
पूर्ण पाऊस जोरात झाला, मी बी पावसात अडकलो आणि अचानक लोंढा आला. का आला? काहीतरी काळा बिंदू झाला. कुठं?
बरोबर. हा.
कात्र तळापाशी, नाव घ्यायचं नाही मला, कारण नसताना ते भिंत फुटली, धरणाची भिंत फुटली आणि अचानक लोंढा आलाय.
अच्छा. हम्म. हम्म.
त्या अचानक लोंढा आल्यामुळं नुकसान झालं सगळं. आता जर नवचं झालं, संसार उद्ध्वस्त झाले, 8-9 लोक मेले हो टांग्याला, जनावर वाहून गेली.
अगदी.
आमचा एक ओळखीचा माणूस 10 गाया मेल्या त्याच्या, 2-2 1.5-1.5 लाखाची गाय, असं नुकसान झालं. घरात लोक सैरा वायरा पळत, म्हणजे हे चुकीचं आहे ना. एक तो सदस्यच होता,
अगदी. मग आता ते जो पूर आला होता आणि पुराने एवढं नुकसान झालं, मग ते जो नुकसानामध्ये का मग त्याच्यावरती काय आता तिथं वॉल लावण्याचं काम किंवा कॉन्क्रीट करण्याचं काम असं काही झालंय का तिथं? काय का किती प्रमाणात झालंय, अजून किती बाकी, काय वाटतं?
काही झालं नाही सर. तो प्रश्न तसाच निघत पडलेला आहे. कधी बी धोका होऊ शकतो, पुन्हा पुन्हा धोका होऊ शकतो.
पुन्हा या.
आणि मी नगरसेवक झालो की मी पहिलं मार्गी लावणार, पहिलं मार्गी लावणार साहेब.
पहिलं अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा, त्याचा मी पूर्ण अभ्यास करणार, तो विषय पहिला मार्गी लावणार.
अगदी बरोबर बोललात की इथे ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे.
हा हो, पायी चालता येत नाही, पायी चालता येत नाही, काहीच त्याच्यावर काही नियोजन होत नाही. त्याच्यावर किती तक्रारी करू द्या, काही होत नाही. कुठला नगरसेवक दखल घेत नाही. हो, वयस्कर लोक तर आपल्यासारख्या तरुण माणसाला सुद्धा जाता येत नाही. त्याच्यासाठी एक दोन प्रश्न मी मार्गी लावतो.
तो सध्याच्या राजकारणाला अनुसरून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की प्रस्थापित लोक आहेत किंवा जे आजी माजी असतील, नगरसेवक कोण असतील, तिकीट मिळवण्याची जी स्पर्धा चाललेली आहे, आता तुम्ही म्हणालात की मी 40 वर्ष झालं शिवसेनेमध्ये काम करतोय, वयाची साठी उलटली, तुम्ही एकनिष्ठ आहात, तुम्ही काही कुठला पक्ष बदललेला नाही, परंतु काही लोक पक्ष बदलतात किंवा मग यांची मानसिकता काय असू शकते?
हा व्यवसाय झाला, व्यवसाय झाला साहेब. त्यांचा प्रामाणिकपणा राहण्या निष्ठा राहिलेली नाही. आज मला इथे तिकीट नाही मिळालं की त्या पक्षातून तिकीट घ्यायचं आणि मला नगरसेवक व्हायचं, आणि नगरसेवक झालं की मस्त पैकी आलिशान फार्म हाऊस वर राहायचं. 5 वर्ष वार्डात लक्ष द्यायचं नाही, कुणाच्या दुःखात नाही सुखात नाही, लोकांचे काम नाही, आणि 5 वर्षांनी पुन्हा यायचं, तिकीट घ्यायचं, पैसे द्यायचे आणि लोकांची मदत करायची.
म्हणजे
अहो मी 60 वय साहेब, मी असे इलेक्शन कधी बघितले नाही. एवढं किळसपणा वाटतो ना आताच्या इलेक्शनला. अहो त्याचा चेहरा बघितला नाही कधी, तो येतोय आणि उमेदवारी घेतोय, नगरसेवक होतो, पैसे देतो. चुकीचे आहे. जे नियम दिलेत ना त्या नियमाप्रमाणेच व्हायला. मी निवडणूक लढवणार आहे. निवडणूक आयोगाने जे खर्च सांगितलं त्याप्रमाणे मी खर्च करणार, त्याच्या आत करणार. पैसा असला तर मी त्याच्या आतच केला असता. हे जे नियम घालून दिले त्या नियमानेच वागायला पाहिजे.
मित्र हो, आज भाऊंनी खूप एक चांगली गोष्ट सांगितली. आज त्यांनी साठी पार केलेली आहे, खूप चांगला एक अनुभव त्यांच्याकडे आहे. दुसरी गोष्ट की 40 वर्ष ते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कार्यरत आहे. एक प्रदीर्घ असा दांडगा अनुभव त्यांच्याकडे आहे. ज्यावेळेस मी त्यांना एक प्रश्न विचारला की आज हे लोक जे प्रस्थापित आजी माजी नगरसेवक असतील, या पक्षातून तिकीट नाही मिळालं तर दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून नाही मिळालं तर तिसऱ्या पक्षात, अशा यांच्या उड्या चाललेल्या आहेत. मग याला अनुसरून तुम्ही कसं बघता? तर त्यांनी खूप मार्मिक उत्तर दिलं की याच्याकडे लोक समाजसेवा न बघता व्यवसाय म्हणून पाहत आहेत आणि व्यवसाय म्हणून इलेक्शनकडे व्यवसाय म्हणून पाहणं हे समाजासाठी प्रचंड धोकादायक. मला वाटतं आता जनता ह्या लोकांच्या पाठीमागे उभा राहील?
अजिबात राहणार नाही. जो सच्चा कार्यकर्ता आहे, माझ्यासारखा निष्ठावंत, अनेक वर्ष मी सामाजिक काम करतोय, राजकीय क्षेत्रात काम करतोय, धार्मिक क्षेत्रात काम करतोय आणि लोकांनी जवळ मला बघितलेले, लोक मला आपण विचारतात, अर्जुनराव ह्या टर्मला तुम्हीच नगरसेवक होणार, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं कळकळून सांगतो. साहेब ह्या टर्मला मी 100% नगरसेवक होणार. सच्च्या माणसाला कधीतरी न्याय मिळतो, उशिरा का होईना पण मिळतो आणि परमेश्वर तो मला देणार. गणपती बाप्पा आणि शंकर महाराज हे माझ्या पाठीशी आहे, हे मला पूर्ण त्यांचा आशीर्वाद आहे आणि मी 100% विजय होणार अशी मला खात्री.
100% भाऊ, तुमच्यासारखा उमेदवार, लोकांची जाण असलेला, समाजाची जाण असलेला उमेदवार हा सभागृहामध्ये असणं गरजेचं आहे. मला ह्याला अनुसरून विचारायचं भाऊ की काय हा जो प्रभाग आहे तर प्रभागाच्या प्रत्येक टोकामध्ये आज तुमचा प्रचार पोहोचलाय का?
House to house.
House to house पोहोचलाय. म्हणजे अजून तुम्हाला आता पुढचे जे 10-12 दिवस जे प्रचारासाठी मिळणार आहेत, डबल राऊंड अच्छा.
डबल राऊंड करणार. डबल राऊंड करणार साहेब. माझ्या मिटिंगला चालू आहे, कॉर्नर मिटिंगला चालू आहे, वाड्या वाजता मिटिंगला चालू आहे. एवढा चांगला रिस्पॉन्स येतो, मी दिवस रात्र काम करतोय तरी मला थकवा येत नाही, मला उलटी एनर्जी येते. लोक माझ्या पाठीशी म्हणून मला एनर्जी, मग त्याचं मला काय वाटत नाही किती थकलो काय असलं.
नाही,
एवढा चांगला रिस्पॉन्स आहे, 100% माझा विजय आहे.
तुमची एनर्जी बघून तर मलाही आता हुरूप आलाय.
दिवस रात्र पोटात अन्न असो नसो हे बघायचंच नाही. 8 वर्षांनी इलेक्शन पुन्हा लागले, 8 वर्षे, 5 वर्षे, 3 वर्षे उशिरा लागले इलेक्शन. तर इथून पुढं प्रत्येक 5 वर्षाला इलेक्शन व्हायला पण अशी लांबवलं नाही पाहिजे.
लांबली नाही पाहिजे.
लोकांचे गैरसोय झाले, 3 वर्ष लोकांचे कामं झाले नाही.
अगदी.
अधिकारी लोक करतात नाही करतात, स्वतः सदस्य असल्यानंतर जर काम करतो अधिकारी लोकांचं थोडस दुर्लक्ष म्हणता येत नाही, पण पूर्ण कामं झाले नाही, बरेचसे कामं पेंडिंग पण
हो, मला एक विचारायचं होतं तुम्हाला की हा एवढा मोठा प्रभाग आहे, इथं या प्रभागामध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण किती आहे?
जास्त.
तरी अंदाजे सांगता, हा 15
आता तुम्हाला नाव सांगतो, तळजाई वसाहत आपली आहे.
ओके.
आता झोपडपट्टी म्हणते चांगले घरे सगळे, सगळ्यांच्या पक्के घरी असं झोपडपट्टी राहिलेलीच नाही.
चांगली. बर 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 हा. बर.
हा, सगळ्यांचे पक्के घरे झालेले सगळ्या परिसर. तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी मुलगी सुद्धा शिक्षक आहे.
हा.
हा, आता माझी ना साहेब तिने तिचा फर्स्ट नंबर येतो आणि तिला 96% मार्क पडले 10वीला.
वा वा वा, खूप छान.
म्हणजे लोकांचं लक्ष आता आहे, त्याच्यामुळे प्रगती होत चालली आहे.
बरं भाऊ, मला शिक्षण आहे, अगदी बरोबर तुम्ही बोलात, पण बेरोजगारांची संख्या कशी आहे?
बेरोजगार संख्या तिथं कमी पडतो.
या तरुणाईबद्दल म्हणजे आपल्या प्रभागामध्ये भाऊ बेरोजगारांची संख्या कशी आहे?
जास्त.
जास्त आहे.
रोजगार नाही तरुणाला, तरुण शिकलेला सुशिक्षित असून तर त्याला रोजगार नाही, नोकरी मिळत नाही, हा मोठा गैर प्रश्न आहे. आणि तो मी मिळून द्या.
तुमचं धोरण काय त्याच्याबद्दल मग तरुणांना रोजगाराबाबत?
मिळून द्या ना त्यांना.
त्यांना तुम्ही रोजगार मिळवून देणार आहात.
मिळून देणार सर.
मग त्यांना प्रशिक्षणाची वगैरे गरज लागेल तर?
लागणार.
अगदी.
ते मी करून देणार सर.
अगदी.
सत्ता आली ना आम्ही 100% करून देणार. मला आवड आहे लहानपणापासून, हे कामाची आवड आहे. आणि साहेब कसं आहे माहिती का, एखाद्याचं काम आपल्या हातून झालं ना मला त्याची एवढा आनंद होतो, एवढी एनर्जी वाटते आपल्या हातून हे काम झालं म्हणजे म्हणतात ना टॉनिक, असं टॉनिक मिळते इथं.
त्याचा मला आनंद मिळतो. त्यात दुसरं काय नको मला, फक्त आनंद पाहिजे. आनंद हेच म्हणजे लोकांचे काम केलं, सेवा केली, हे पुण्य असते, पुण्य आपल्या पाठीशी मिळत असते.
भाऊ, मला एक विचारायचं होतं तुम्हाला की काय होतं की प्रभागामध्ये अजून कोणत्या, म्हणजे तुम्ही जर तुम्ही बघाल की तुम्हाला शिवदर्शन एरिया पण आहे, पर्वत दर्शन एरिया पण आहे, बहुतेक पुढे इथे अरणेश्वर
शिवदर्शन
शिवदर्शन नाही आपल्याकडे. बरं, छोटे छोटे आता जे आपण जे म्हणतो छोटे छोटे वसाहती आहेत, ह्या छोट्या छोट्या वसाहतीच्या समस्या संपल्यात का हो?
नाही,
त्या समस्या जशाच्या तशा आहेत,
तशाच असते, काय बदल नाही.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याच्यामध्ये
नगरसेवक जागेवर नसतो, कोणाला सांगणार? 5 वर्ष निवडून गेले की निवडून गेलं तर परत फिरकतच नाही.
उत्तर देत नाहीत का ते
लोक माझ्याकडे तक्रारी आणतात,
मग जनता त्या नगरसेवकाकडे म्हणजे आजी माजींकडे का जात नाही?
जातात ना, भेटायला तर पाहिजे ना साहेब. आपण सांगतो आम्ही फोन केला उचलतच नाही, फोनच बंद लागतो, आलो आलो गेलो गेलो असं टाळतो,
एकदा इलेक्शन झाली, निवडणूक झाली की
बस परत फिरकायचंच नाही. असे नगरसेवक आहेत, काय काम करणारे बी आहेत, काय असे बी आहेत, दोन्ही बी आहेत, काही चांगले बी काम करतात.
परत फिरकायचं नाही.
आता चारचा प्रभाग असल्यामुळे थोडस जवळ आहे, पण काही बरेचसे नगरसेवक असे गायब होते.
बर, वरती मी मुलाखत घेत असताना मी प्रत्येक उमेदवाराला हा प्रश्न विचारतो की तुम्हाला नगरसेवकच का व्हायचंय, आपल्याला नगरसेवकच का व्हायचंय?
लोकांचे प्रश्न सोडणार. तर माझ्या प्रभागात जे काय वस्त्या आहेत तिथे अजून प्रश्न काही सुटले नाही. ड्रेनेज लाईन असो, लाईटचा प्रश्न असो. आता तुम्हाला साधं उदाहरण सांगतो साहेब, मी किती वेळा तक्रार केली त्या चौकापासून तर गांधी ट्रेनिंग पासून सारख्या लाईटचा स्फोट होतो. मी NGCB ला हजार वेळा तक्रार केली, नाही दखल, प्रतिनिधीला तक्रार केली, नाही दखल, केंद्रच निघत नाही, मध्ये बॉर्डरची येते. अहो बॉर्डर अख्ख्या सगळीकडे अंडरग्राऊंड झालं, इथंच होत नाही. आता तुम्ही बघा, इथे एक दुकान आहे, स्टॉल आहे, आणि त्याच्यावर ते लाईटचं सारखं स्पार्क होत असतो आणि स्फोट होतो साहेब. तर अक्षरशः दुकानात सोडून पळून जातं. कधी मी काय विषय नाही ना प्रश्न सुटला साहेब. तुम्ही वाटलं असेल तिथे जाऊन विचार करा, अगोदर दुकान आहे, चहाच्या टपऱ्या आहे, असा घन प्रश्न आहे. आणि वस्त्या काय वस्त्या आहेत, तळजाई असू द्या, पद्मावती असू द्या, नवरे कॉलनी असू द्या, शिवदर्शन असू द्या, इथले अजून प्रश्न सुटले नाही. लोक माझ्याकडे येतात.
भाऊ हे काहीतरी आमचं मार्गी लावा. मला शक्य आहे तेवढं मी करत असतो आणि करत राहतो. आणि मी निवडून आलो, त्यांचा तर पाठिंबा मला आहे, स्वतः येऊन भेटतात, भाऊ तुम्हीच निवडून यायला पाहिजे. मी रस्त्यावरचा कार्यक्रम 24 तास रस्त्यावर असतो साहेब. माझं छोटं घर आहे, मी स्लम मध्ये राहतोय, हे मंडळाचा कार्यकर्ता आहे. कधी मी हात दिली रात्री अपरात्री मी हजर असतो. कोरोनाच्या काळात साहेब मी एवढं काम केलं, एवढं काम केलं, मी सुद्धा आजारी पडलो, मी तापाने पडलो होतो अक्षरशः साहेब. त्यांच्या घरात माहिती झालेल्या आम्ही बॉड्या जाळतो वैकुंठ मशानभूमीला, ते लोक घरात झोपतात, म्हणजे एवढी भीती होती. आम्ही परमेश्वराला सोडलं होतं, तेव्हा करशील तर तू काय करशील, पण आम्ही कामाला भाग घातलो नाही. अक्षरशः मी सुद्धा आजारी पडलो. अशा परिस्थितीत आम्ही काम करतो. कोण आला जेवता ताटावर उठतो आणि त्या लोकांचा मार्ग लावतो. म्हणून पण लोक माझ्या पाठीशी आहेत. आज मला लोक इथे कचेरी येऊन भेटतात, भाऊ आम्ही तुझ्या पाठीशी, तू नगरसेवक होणार आणि आम्ही तुला निवडून देणार, असं लोक पोट टिकून सांगतात. की बंडल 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 म्हणून नाही, खोटापणा म्हणून नाही, आवरून येतात थांबतात. मी काय तुम्हाला एक रुपया देऊ शकत नाही. मी साधा कार्यकर्ता आहे, साधा कार्यकर्ता आहे, गणपती उत्सवाचा सामाजिक कार्यकर्ता आहे. मी काम करत आलो, मी तो पुढे मी काम करत आलो ना, माझ्याकडे सत्ता आली तर मी चांगल्या प्रमाणात काम करेन. जेवढं मला 100% वेळ देते तेवढं मी त्यांना समाज आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि हे लोकांपर्यंत पोचू द्या साहेब, लोकांपर्यंत पोचू द्या आणि माझं गाव लोकांपर्यंत जाऊ द्या.
100% 100% हे लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
मी वस्तुस्थिती सांगितली, तर भाषण नाही केलं, कार्यकर्ता म्हणून मी सांगितलं, माझी तळमळ आहे.
100%. नक्कीच नक्कीच.
आताची परिस्थिती फार बेकार आहे राजकारणी साहेब. ना व्यापार चाललाय नुसता, व्यापार चाललाय, व्यापार वाईट आहे. हे जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले आहे, त्यात ते घटना दिलेल्या आहेत निवडणुकीच्या, हे संपवायचा त्यांचा विचार चालू आहे. अशी परिस्थिती झाली साहेब, असं होऊ नका. खर्चाच्या नियमात तुम्ही करा, मोठे मोठे फ्लेक्स लावा, लोकांना पैसे वाटताय काय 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 वाटतंय असं नका करू. लोकांना सवय नका लावू, स्वाभिमानी लोकांना स्वाभिमानी राहायला शिकवा. हे तुमचं काम आहे प्रतिनिधीचं, तुम्हीच बिघडवताय. काय काय वाटतंय, मटणाच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या, या त्या या वाट ते वाट, चुकीचंच आहे. तुम्ही काम करा ना, तुम्हाला लोक निवडून देणार ना. तुम्हाला कामच नाही करायचं. एवढं दिलं की तुम्ही दिलेलं भाऊच असं त्याला की कोण नाही त्याच्या पुढे जायला प्रतिनिधी, तुला दिले अशा भाषेत स्वाभिमानी जावं लोक. हे बघू माझं काम व्हायला पाहिजे ना, हे असंच हा प्रामाणिक माणूस आहे की काय घेतलं नाही.
अगदी. जनतेला शेवटी काय आव्हान कराल तुमच्या जनतेला?
जनतेला मी एकच आवाहन करू शकतो, माझ्या प्रभागातल्या जनतेला, मला निवडून द्या, एक संधी द्या तुम्ही मला, बघा मी कसं काम करतो. एक आदर्श प्रभाग म्हणून हे महाराष्ट्रात नक्कीच काहीतरी वेगळं दिसत असे चित्र. माझ्या बंधू भगिनी माता पिता असतील, सगळे मतदार असतील, माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की मला निवडून द्या, एक संधी तुम्ही द्या, मी त्या संधीत मी सोनं करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण मुलाखत घेतलेली आहे प्रभाग क्रमांक 36 सहकारनगर पद्मावती मधील उमेदवार अर्जुन रामचंद्र जानगवळी यांची. तर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अरण्येश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून अतिशय चांगले सामाजिक उपक्रम ते त्यांच्या प्रभागामध्ये राबवतात, त्यांच्या मंडळामध्ये राबवतात. त्यांच्या बोलण्यातून म्हणजे एवढा गोडवा मला वाटला की एकदम साधी भाषा तुमच्या मनाला म्हणजे लोकांच्या, गोरगरीब लोकांच्या किंवा सर्वसामान्य माणसाच्या मनाचा ठाव घेणारी त्यांची गोड अतिशय अशी मधुर अशी भाषा आहे. तर फार कमी लोक असे असतात. मित्रो, माझं तुम्हाला सर्वांना आव्हान आहे की आता ज्या पद्धतीनं महानगरपालिकांना किंवा ह्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या पद्धतीनं लोक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघतात, हा ज्या पद्धतीनं पैशाचा बाजार इथं चालला जातो, तर आपण नक्कीच एक सुज्ञ नागरिक आहात, सुज्ञ मतदार आहात, तर कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपल्या मताचा एक चांगला विचार करून आपलं मत हे कोणाच्या मीठ मिरचीच्या मूल्या इतकं कमी नाहीये. भारतीय संविधानानं मतदानाचा दिलेला अधिकार हा सर्वोच्च आहे आणि आपण ठरवू शकतो की इथला राज्यकर्ता, इथला शासनकर्ता कोण असावा आणि तो आपल्यातला सामान्य तळागाळातला आणि आपल्या प्रश्नांची जाण असणारा नेता आपला असावा. तर आज मला भाऊंना भेटून हेच जाणवलं की अतिशय त्यांना लोकांच्या अतिशय त्यांनी चढ उतारा बघितलेले आहेत, पुणे शहराचं बदलणारं स्वरूप त्यांनी पाहिलेलं आहे. तर त्यांना भरपूर गोष्टींची जाण आहे आणि त्यांना त्या पद्धतीनं प्रभागामध्ये त्यांना त्या योजना राबवायच्या. मला गोष्ट आवडली की या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी त्यांना असं जाणवलं की लायब्ररी नाहीये, तर ती लायब्ररी अतिशय मोठी लायब्ररी ते या प्रभागामध्ये सुरू करण्याची त्यांची इच्छा आहे. रस्त्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचं वीज, म्हणजे पुणे शहरामध्ये आज वीज अंडरग्राऊंड होत असताना देखील सहकारनगर ह्या महत्त्वाच्या प्राईम एरियामध्ये सुद्धा या ठिकाणी वीज आहे ती अंडरग्राऊंड झालेली नाही. अशा फार मोठ्या समस्यांनी त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. तर आणि सामान्य लोकांची जाणीव असणाऱ्या उमेदवाराला तुम्ही नक्कीच सभागृहात पाठवाल आणि मी अशीच अपेक्षा ठेवतो आणि भाऊंचं खूप खूप आभार मानतो. भाऊ, तुम्ही पण मला मुलाखत घेण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी आभार मानतो साहेब. माझी जे मुलाखत घेतली छोटी मोठी आणि थोडं जसं मला जमन तसं मी बोललो. मला भाषण करायची सवय नाही, हे कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो. नुसतंच भाषण देऊन मोठ्या मोठ्या गप्पा मारत तसं नाही, जे वस्तू ती तुमच्यापाशी मांडली. धन्यवाद.
धन्यवाद.